अग्निशामक दलाच्या सतर्कतेमुळे वाचले महिलेचे प्राण. पनवेल शहरातील पनवेल बस डेपो ते गार्डन हॉटेल या ठिकाणी असणाऱ्या उड्डाणपुलामध्ये मोकळ्या जागेत एक महिला काही तासांपासून अडकली होती. याबाबत या ठिकाणी सफाई करणारे पनवेल महापालिकेच्या सफाई कर्मचारी किरण पाल, शिवम बिडलान, रुपेश पारचे आणि आदी गायकवाड यांना सदर महिला अडकलेली असल्याचं दिसताच त्यांनी याबाबत स्वच्छता निरीक्षक जयेश कांबळे यांना कळवलं. त्यानुसार जयेश कांबळे यांनी तत्काल पनवेल महापालिका अग्निशामक दल व पनवेल शहर पोलीस स्टेशन यांना याबाबत माहिती दिली. त्यानुसार पनवेल महापालिका अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आणि पनवेल शहर पोलिसांनी अथक परिश्रम घेऊन तब्बल 2 तासानंतर या महिलेला सुखरूपपणे बाहेर काढलं. याबाबत येथील नागरिकांनी पनवेल शहर पोलीस ठाणे आणि अग्निशामक दलाचा आभार मानलं. या बचाव कार्यामध्ये पनवेल महापालिका अग्निशामक दलाचे उप अग्निशमन केंद्र अधिकारी संदीप पाटील, प्रमुख अग्निशामक विमोचन वैभव गोमसे, यंत्रचालक मनसूर भैजी, मारुती समुद्दे, निकितेश डुकरे, शुभांगी घुले, तेजश्री सोळुंखे, सोनल जेंगजे, यंत्रचालक आकाश नलावडे, निमिष पावशे, मनीष पगडे यांच्यासह 6 पोलीस उपनिरीक्षक हनुमंत अहिरे, पोलीस हवालदार नरेश मंजुळे, पोलीस हवालदार महेंद्र गायकवाड उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.